दिले आणि एकशे प्रसन्न सावकार ग्रुप
सो मथुर आलेला आहे मैदानात.
आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साहेब धन्यवाद.
लवकरच आपल्याला पैरा समजेल.
आणि एकशे प्रसन्न सावकार ग्रुप स्वर्गीय रामदास शंकर पाटील आणि कुमारी आर्या मिलिंद शर्मा खोलगाव अंबरनाथ.
टीटवी असू शकतो पैरा. अमित पाटील यांचा टीटवी असू शकतो पैरा.
एक्क्याऐंशी फट वरती भेट त्यांचे आगमन झालेले
आपण अंदाज बांधतोय मित्रांनो, पण बघूया कोण आहे.
चला पडघेवाले गाडी करा, वडकोवाली गाडी निघाले, पडघेवाले गाडी करा.
डीएसपी वाल्यांची गाडी
सावकार ग्रुप स्वर्गीय रामदास शंकर पाटील आणि आर्या मिलिंद शर्मा खोलगाव अंबरनाथ.
फॅन्स बघा, मथुरसोबत राहुल दादाचा फोटो घेताना.
सोन्या देखील निघाला खुतारी पनवेलकर. पडगे पनवेल गाडी गाडी का पडगे पनवेल
करांचा बबल्या घे पुरत आणि मौर्य प्रसन्न विजय हसन नाईक वामन नगरेकरांचा बबल्या आजच्या मैदानात बिंजोरच्या गुलालाचा मानकरी दोनशे रुपये इनाम आपलं अभिनंदन आहे. आता धन्यवाद. आणि आता बिंजोर शर्ती कुमार राजेश राजेश रामेश्वर पाटील
ठाकरे मुलगा जॅक्सन ग्रुप ठाकूरपाडा यांचा जॅक्सन आणि जॅक्सन सोबत पाडा यांच्याकडे दोनशे रुपयाचे इनाम आलेले.
मित्रांनो पाहू शकता, आपला अंदाज सही निघाला. टीटवी आहे. अमित पाटील सुपणे यांचा टीटवी फेऱ्यासाठी.
चला फलेगावले गाडी खुशाली सगळे लोक फलेगाव फलेगाव गाडी करा. आजवारीची गाडी निघाली.
बघा प्रेम बघा, प्रेम बघा. मथुर हल्ली ना मैदानात असल्यावरती खूप नंदीवरती प्रेम करतो. अमित पाटील सुपणे, राहुल पाटील दोन मित्र एकत्र, दोन्ही नंदी एकत्र. प्रेम बघा, जिव्हाळ्याचं प्रेम बघा.
पडगेवाले जर आपण गाडी नेत नाही ते गाडी सोडून बघा, पुन्हा प्रॉब्लेम होईल.
पब्लिक बघा.
पडगे पनवेल वाले आपला प्रॉब्लेम काय मला येऊन सांगा.
स्वर्गीय विष्णू राधा पाटील पडलेगाव आणि
शुभम दादा बोललेच होते, तीन फेऱ्याचा मैदान झाल्यानंतर टिटवीसोबत पेरा करून शर्यत करू मस्त.
दोर्या चंद्र पाटील दोर्या चंद्र पाटील ड्रायव्हरांचा मल्हार भिंगोचा गुलाबाचा मानकरी झाल्याबद्दल पाचशे रुपये धन्यवाद.
श्री नरेंद्र शेठ गोमारे गाडी करा. श्री नरेंद्र शेठ गोमारे खोलारे आपण गाडी करा. ऐका उदय प्रसन्न कुमार रणवीर.